सलग आलेल्या शनिवार रविवारच्या सुट्ट्या आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी पर्यटकांचा अक्षरशः लोंढा उसळला असून यामुळे माथेरान घाटात आणि परिसरात तीव्र वाहतूक कोंडीचे चित्र पाहायला मिळाले. माथेरान दस्तुरी नाका येथील वाहनतळ पूर्णपणे भरल्याने घाटात प्रवेश करणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दस्तुरी नाका ते गारबट पॉईंट दरम्यान सुमारे 1.5 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सकाळच्या सुमारास सुरू झालेली ही कोंडी दुपारी 1 वाजून गेल्यानंतरही सुटली नव्हती. त्यामुळे पर्यटकांना तासन तास घाटात अडकून राहावे लागले. कोंडीमुळे अनेक पर्यटकांनी आपली वाहने रस्त्याच्या कडेला पार्क करून लहान मुलांना कडेवर घेत सामानासह पायीच घाट चढून माथेरान गाठण्याचा निर्णय घेतला. माथेरान शहरात जाण्यासाठी काही ठिकाणी ई रिक्षांसाठी प्रचंड गर्दी झाल्याचंही चित्र दिसून आले. नेरळहून माथेरानकडे जाणाऱ्या वाहतूक टॅक्सी सेवा देखील अर्ध्यावरच थांबत असल्याने पर्यटकांना शेवटी पायी चालतच प्रवास पूर्ण करावा लागला. सुट्ट्यांचा लाभ घेत 5000हून अधिक पर्यटक माथेरानमध्ये दाखल झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून थंड हवा आणि निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी ही गर्दी झाली आहे. मात्र या गर्दीचा फटका पर्यटकांसह स्थानिक नागरिकांनाही बसला आहे. दरम्यान माथेरान घाट रस्ता नव्हे तर नेरळ आणि कर्जत राज्य मार्गावरही वाहन कोंडी झाल्याचे चित्र शनिवार आणि रविवार दिसून आले. कर्जतच्या 4 फाटा येथे तर नेरळ पोलीस ठाणे ते टीवाले या दरम्यान वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार उद्या 26 जानेवारी रोजीही अशीच परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या सततच्या वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असून पोलीस प्रशासनाने अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करून वाहतूक सुरळीत करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. अन्यथा सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांचा प्रवास हा निसर्ग अनुभव न राहता घामट्याचा आणि हाल अपेष्टांचा प्रवास ठरत असल्याचं चित्र सध्या माथेरान परिसरात दिसून येत आहे.